Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. निसर्गापुढे कोणाचं चाललंय? मध्य प्रदेशात वाघानं केली जिवंत बैलाची शिकार. पहा शेवटी कोणी मारली बाजी. जंगलातील व्हिडिओ होतोय व्हायरल. प्राण्यांचे बरेच फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना दिसतात. अशा व्हिडिओंना नेटकऱ्यांची नेहमीच पसंती असते. सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे मजेदार असतात. यामध्ये आणखी एका व्हिडिओची भर पडली आहे. वाघ, सिंह, बिबट्या या प्राण्यांच्या ताकदीचा अंदाज आपल्याला आहेच. खतरनाक प्राण्यांसमोर छोट्या किंवा साध्या प्राण्यांचा टिकाव लागत नाही. आजवर तुम्ही अनेक व्हिडिओंमध्ये वाघ, बिबट्या, सिंह या हिंस्र प्राण्यांना इतर प्राण्यांची शिकार करताना पाहिलं असेल. हे प्राणी आपली भूक भागवण्यासाठी इतर प्राण्यांच्या कळपांवरही हल्ला करतात. या हिंस्र प्राण्यांसाठी ज्याप्रमाणे आपली भूक भागवणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे ज्या प्राण्याचा जीव धोक्यात असतो त्यालाही आपला जीव वाचवावा असं वाटत असतं. त्यामुळे तो देखील जीवाच्या आकांताने शिकार होण्यापासून वाचण्यासाठी पळत असतो. अनेकदा त्यांची ही धाव यशस्वी होते तर अनेकदा त्यांना आपला जीव गमवावा लागतो. दरम्यान आता असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यात एक वाघ बैलावर हल्ला करताना दिसतोय. या लढाईत शेवटी कोण जिंकलं हे आता आपण जाणून घेऊया. जंगलाचा राजा वाघ, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतो, हे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत. वाघाच्या तावडीत एकदा एखादा सापडला की मग पुन्हा सुटका नाही. त्यामुळे वाघाच्या नादाला कुणी लागत नाही. याच वाघाच्या तावडीत एक रेडा सापडला आणि सुरू झाली लढाई. मध्य प्रदेशातील पन्ना येथील एका उद्यानात ही घटना घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता वाघ आणि बैलामध्ये युद्ध सुरू झालं आहे. यावेळी दोघेही स्वतःची संपूर्ण ताकद लावत आहे. एक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तर दुसरा समोरच्याचा जीव घेण्यासाठी. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता वाघ शिकार केल्यानंतर बैलाला ओढत नेत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. सुरुवातीला बैल वाघाला पकडतो, त्यावर नियंत्रण मिळवण्याचा आणि त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो. खरं पण क्षणातच हे संपूर्ण दृश्य बदलतं आणि वाघ बैलावर भारी पडतो. तो बैलाच्या मानेवर चावा घेतो आणि क्षणातच त्याला मारून टाकतो. व्हिडिओच्या शेवटी आपल्याला वाघ बैलाचे शरीर खेचून नेत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियात सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला हजारोंमध्ये लाईक, शेअर मिळत आहे. यावर काही युजर्सने प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एका युजर्सने म्हटलंय की ज्याच्याकडे धैर्य असते तोच जिंकतो, तर आणखी एकानं म्हटलंय निसर्गापुढं कोणाचं चाललंय, अशी प्रतिक्रिया देखील एका नेटिझन्सने दिलेली आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.